मराठी इयत्ता 9वी मराठी अक्षरभारती मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर 1 ते 8वीपर्यंतचे पुस्तक म्हणजे सुलभ भारती आणि 9वी आणि 10वीला आपल्या मराठीचं नाव आहे अक्षरभारती. तर अक्षरभारती या पुस्तकामध्ये इयत्ता 9वीला ही पहिली जी कविता आहे ती म्हणजे सर्वात्मका शिवसुंदरा. तर आपण दरवर्षी कवी कुसुमाग्रज यांचा वाढदिवस म्हणजे मराठी दिवस साजरा करत असतो, हे तुम्हाला माहिती आहे. आपण आतासुद्धा मराठी दिवस साजरा केला होता, एक नृत्य बसवलेलं होतं. त्यानंतर तुम्ही कवी कुसुमाग्रज यांच्याविषयी खूप छान अशी माहिती सांगितली होती की नाही? मग कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिवस साजरा आपण करीत असतो दरवर्षी. तर तो केव्हा येतो? 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारी या दिवशी कुसुमाग्रज यांचा वाढदिवस येत असतो. चला तर पाहूया विद्यार्थ्यांनो आपण सर्वात्मका शिवसुंदरा. याआधी कवी कुसुमाग्रज यांनी कोणकोणती पुस्तके लिहिलेली आहेत आणि ते त्यांची नावं काय आहेत ते आपण पाहूयात. तर पहा, त्यांचं नाव आहे पूर्ण विष्णू वामन शिरवाडकर आणि त्यांचं टोपण नाव काय आहे? कुसुमाग्रज. तर कुसुमाग्रज यांचं पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. हे पहा, दिसतंय तुम्हाला? हां, तर विष्णू वामन शिरवाडकर हे तुम्हाला दिसलं. त्यानंतर ज्ञानपीठ पारितोषिक त्यांना प्राप्त झालेलं आहे. आणि त्यांनी कोणकोणती पुस्तकं लिहिलेली आहेत तर जीवन लहरी, विशाखा समिधा, स्वगत, हिमरेषा, वादळवेल, मारवा, किनारा इत्यादी काव्यसंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत आणि त्यांना ज्ञानपीठ पुरस्कारसुद्धा भेटलेला आहे. तर वैजयंती, राजमुकुट, कौंतेय, नटसम्राट, वीज म्हणाली धरतीला, विदूषक इत्यादी नाटके प्रसिद्ध त्यांची आहेत. तर या कवितेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की परमेश्वरास वंदन करून अंधारातून उजेडाकडे नेण्याची, संकटातही सामना करण्याची शक्ती कवी प्रस्तुत गीतातून.